अकोट राज्य मार्गावरील लोहारा गावाजवळ असलेल्या मन नदीच्या पुलावर इंग्रजकालीन पूल बांधलेले आहे. मागील दोन दिवसांपासून परिसरात सुरू असलेल्या पावसामुळे नदीला पूर आले आणि यामुळे मंगळवारी रात्री पुलाचा काही भाग खचला. यामुळे या ठिकाणी वाहनाचा अपघात होऊ नये यासाठी शेगाव अकोट राष्ट्रीय महामार्ग हा वाहतुकीस बंद करण्यात आला आहे. या मार्गावर वाहतूक पर्यायी मार्गाने वळवण्यात आली आहे. सदर पूल हा नादुरुस्त असल्याने या ठिकाणी नवीन पुलाचे बांधकाम सुरू आहे. मात्र सदर बांधकाम संथगतीने सुरू असल्याने याचा फटका वाहन चालकांना बसत आहे. बावीस सप्टेंबर रोजी नादुरुस्त पुलाचा काही भाग खचल्याने यावरून जाणारे वाहन पुलावरून खाली अर्धे लटकले होते. यामुळे ही वाहतूक तेव्हा बंद करण्यात आली होती. तात्पुरत्या दुरुस्तीनंतर आठ दिवसांनी या मार्गावरील वाहतूक सुरू करण्यात आली होती. मात्र मंगळवारी रात्री पुलाचा काही भाग खचला. यामुळे या ठिकाणी वाहनाचा अपघात होऊ नये यासाठी शेगाव अकोट राष्ट्रीय महामार्ग हा वाहतुकीस बंद करण्यात आला आहे. या मार्गावर वाहतूक पर्यायी मार्गाने वळवण्यात आली आहे. महेंद्र मिश्रा, Vidarbha news, Shegaon.